Ahmednagar जिल्ह्यातील आगडगाव येथील भैरवनाथ मंगल कार्यालयामध्ये प्रभाकर गायकवाड आणि वैशाली गायकवाड यांची मुलगी योजना हिच्या मंगल परिणय प्रसंगी उपस्थित मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर असलेले माझी आत्मकथा हे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आलं. नगर तालुक्यातील आगडगाव येथील प्रभाकर गायकवाड यांची मुलगी योजना आणि पाथर्डी तालुक्यातील भोसे येथील कालकथित रामदास साळवे यांचा मुलगा बाळासाहेब यांच्या मंगल परिणय प्रसंगी खेडोपाड्यातील लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी तसंच त्यांच्या कार्याविषयी सर्वसामान्य लोकांना माहिती व्हावी या उद्देशानं उपस्थित मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर असलेले आत्मकथा हे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आलं असून डॉक्टर बाबासाहेब सर्वांना कळाले पाहिजे हाच उद्देश आहे असं मत प्रभाकर गायकवाड यांनी व्यक्त केलं आहे.
जय भीम. हे माझं कुटुंब. मी माझ्या मुलीच्या लग्नाच्या निमित्त डॉक्टर बाबासाहेब हा घरोघरी पोचावा, खेडोपाडी जरा थोडंसं त्यांचं विसर्जन म्हणजे त्यांना हे झालेली आहे, चालना नाही आहे, म्हणून माझा एकच उद्देश होता की सर्वांच्या घरोघरी बाबासाहेब पोचले पाहिजे, बाबासाहेब सगळ्यांना कळाले पाहिजे, हा मेन माझा उद्देश आहे. म्हणून हे पुस्तक मी सर्वांच्या हाती दिलं आहे. छोटासा प्रयत्न आहे माझा की मुलं बाबासाहेबांना अजून त्यांचं उत्कर्ष आणि ते लोकांच्या मनी ध्यानी जावं, ते कसे घडले, काय घडले, या पुस्तकात सर्व काही दिलेलं आहे. कसे घडले, काय घडले, बाबासाहेबांनी डॉक्टर जो
बाबासाहेब माझी आत्मकथा.
स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक आहे आणि याचं अनुवादन जोग सरांनी केलेलं आहे. ते बी एकदम उत्तमरित्या संत सरांनी, जगो संत सरांनी त्याचं प्रकाशन केलेलं आहे, लिहिलेलं आहे, अनुवाद केलेला आहे. आणि बाबासाहेबांचा हे घरोघरी पोचावा एवढाच माझा उद्देश. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्याच्या क्रांतिकारी प्रयत्न दोन्ही परिवारांनी केला आहे अशी भावना बौद्धाचार्य वसंत बोर्डे यांनी व्यक्त केली आहे.
जय भीम. आज गायकवाड आणि साळवे परिवाराचा मंगल परिणय म्हणजे विवाह समारंभ आज आगडगाव, तालुका जिल्हा Ahmednagar येथे संपन्न झाला. परंतु आजच्या या मंगल परिणयामध्ये एक विशेष गोष्ट आम्हाला जाणवली, ती क्रांतिकारी बाब म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेलं माझी आत्मकथा हे पुस्तक प्रत्येक पाहुण्यांना, मान्यवरांना आणि उपस्थितांना भेट देऊन साळवे आणि गायकवाड परिवारानं सर्वांचा सन्मान केला आणि बाबासाहेबांची आत्मकथा प्रत्येकाच्या हाती दिली आणि बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्याचा या दोन्ही परिवारानं आज हा जो क्रांतिकारी प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल त्यांना खरं तर क्रांतिकारी जय भीम.
लग्न कार्य.
यावेळी श्री क्षेत्र आगडगाव येथील भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बलभीम कराळे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, खरेदी विक्री संघाचे जिल्हा संचालक भीमराज भिंगारदिवे, बौद्धाचार्य प्रकाश कांबळे, सरपंच परमेश्वर पालवे, उपसरपंच संजय कराळे, ग्रामपंचायत सदस्य क्रांतीताई शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य शैला भिंगारदिवे यांच्यासह अनेक मान्यवर, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रतिनिधी Bhimsen Temkar, NTV news Marathi, Ahmednagar.